गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. नमस्कार, मी ममता निकम. आज आपण अ, दिग्विजय दाभाडे या यशस्वी विद्यार्थ्याची आपण आज मुलाखत घेत आहोत. महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीसची जेव्हा पोलीस भरतीची जाहिरात काढली तेव्हापासून भावी पोलीस होण्यासाठी महाराष्ट्रातील तरुण तरुणी यांनी खूप प्रयत्न केले. त्यात काहींना यश मिळाले तर काही अपयशी झाले आहेत. त्यातील एक यशस्वी विद्यार्थी आपल्यासमोर उपस्थित आहे. तर त्यांच्या या यशामागील त्यांचा जो संघर्ष आहे तो आपण त्यांच्या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. मी त्यांचा थोडक्यात परिचय देऊ इच्छिते. भुसावळ तालुक्यातील फेकरी गावातील कॉन कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी दिलीप दाभाडे यांचे चिरंजीव दिग्विजय दाभाडे आहेत. त्यांचे जे प्राथमिक शिक्षण आहे ते दीपनगर येथील श्री शारदा माध्यमिक विद्यालय येथे झाले आहे. तर त्यांचे पदवीचे शिक्षण हे महाविद्यालयीन शिक्षण हे भोळे महाविद्यालयात झालेले आहे. दिग्विजय याच्या यशामागे त्याची आई निर्मला दिलीप दाभाडे यांचाही सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर त्याचे कुटुंबीय, काका काकू, त्याचे भाऊ बहीण यांचेही त्याला सहकार्य लाभतं. तसेच त्याला या यशामागे ज्या ज्या शिक्षकांचे किंवा मार्गदात्यांचे मार्गदर्शन लाभले आहे ते तर आपण मुलाखतीदरम्यान जाणून घेणारच आहोत. तर आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. तर सर्वप्रथम दिग्विजय, तुझे खूप खूप अभिनंदन.
मी दिग्विजय दाभाडे, राहणार फेकरी, तालुका भुसावळ. माझं प्राथमिक शिक्षण दीपनगर स्कूलला झालं. त्याच्यानंतर विद्यालयीन शिक्षण हे भोळे कॉलेज म्हणजे पीपल कॉलेज भुसावळला झालं. मी माझ्या जीवनाचा संघर्ष दोन हजार अठरापासून चालू केला. मी आधी रनिंग करायचो. मग रनिंग करता करता मला काही लोक बोलले, तू ॲथलेटिक कर. तर मी ॲथलेटिकमध्ये गेलो. मी तेव्हापासून तर आतापर्यंत सहा वर्ष कंटिन्यू ॲथलेटिकची प्रॅक्टिस करत होतो. मला ॲथलेटिकची प्रॅक्टिस करत असताना काही लोकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मला सांगितलं की तू गव्हर्मेंट नोकरीसाठी ट्राय कर, तू करू शकतो. तर मी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला पोलीस भरती निघाली, त्याच्यामध्ये मी मुंबई लोहमार्गाला फॉर्म भरला होता. तिथं मी मागच्या वर्षी पन्नासपैकी पन्नास ग्राउंड ग्राउंड मारूनसुद्धा लेखीमध्ये कमी मार्क घेतले होते. तर मी तिथं दोन मार्काने वेटिंगला होतो. तेव्हा मला मार्गदर्शन लाभले माझ्या सरांचे, माझ्या वडिलांचे, की तू अभ्यासकडे जास्त फोकस कर, अभ्याससुद्धा कर, त्याच्यासोबत रनिंग करतोच आहे पण अभ्याससुद्धा कर. तर मी अभ्यासावर थोडा फोकस केला. त्याच्यानंतर यावर्षी दोन हजार चोवीसची भरतीची मी वाट बघत होतो कधीपासून. जशी भरती निघाली तशी मी स्वतःला एकदम फोकस केला अभ्यासावरती, प्रॅक्टिसवरती, आणि मी माझा पेपर खूप चांगला बनवला. त्याच्यानंतर भरती निघाली, फॉर्म भरला. मी जळगावला फॉर्म टाकला. तिथे एकशे सदोतीस जागा होत्या, आपल्या एस सीच्या पाच जागा होत्या.
तिच्यामध्ये मी फॉर्म टाकून दिला. तिथं पण मी फॉर्म टाकायला घाबरत होतो, कमी जागा होत्या, होईल की नाही होईल. तर मला पप्पांनी मार्गदर्शन केले की बेटा तू नाही झाला तरी चालेल, पण तू आपल्या जिल्ह्यामध्येच फॉर्म टाक. तर मी आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला आणि जसा पेपर आला तसं मी गेलो पेपराला. पेपर बघून तर मी एकदम शांत झालो. मी पेपर दिला. घरी आल्यानंतर समजलं की माझा पेपर नव्वद प्लस गेला आहे. तेव्हाच आम्हाला समजले की माझं काम झालेलं आहे यावेळेस, कारण मी ग्राउंडवरती एक नंबरला होतो. आणि खरंच तसं झालं. मी जळगाव जिल्ह्यात एस सी कास्टमध्ये पहिला आलो आणि त्याबरोबर मला माझ्या सरांचे म्हणजे ग्राउंड कोच इरफान सर यांचं खूप मार्गदर्शन लाभलं. त्याच्यानंतर माझे कॉलेजचे गुरु चौधरी सर, स्पोर्ट टीचर आहे माझे, त्यांनी मला खूप जास्त मार्गदर्शन केलं. त्यानंतर आम्हाला ग्राउंडची सुविधा नव्हती, तर आम्हाला दीपनगर येथे मुख्य अभियंता साहेब आव्हाड साहेब यांनी आम्हाला ग्राउंडची सुविधा उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर मला घरून माझ्या आई, वडील, काका, काकू, भाऊ, बहीण यांचा खूप सपोर्ट भेटला. त्यांच्या या सपोर्टमुळे मी हे यश संपादन करून करू शकलो. आणि मी बाकी माझ्या मित्रांना हेच सांगू इच्छितो की मित्रांनो, तुम्ही सुद्धा करू शकता. म्हणजे मी पण झिरोपासून सुरू केलं होतं, आता मी यश संपादन केलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा करू शकता. माझी स्वतःची अकॅडमी आहे. मी माझ्यासोबत माझ्यासोबत आम्ही तीन लोक माझ्या अकॅडमीचे सोबत लागले. त्याच्यानंतर बाकीचे मुलं सुद्धा लागतील. हे सगळे मुंबईला फॉर्म टाकलेले आहे, ते सुद्धा लागतील. बाकी मुलांना हेच सांगणे की तुम्ही प्रयत्न करा, अभ्यास करा आणि प्रॅक्टिस करा.
आता तुम्ही प्रॅक्टिसही करत होते, अभ्यासही करत होते, तो जो वेळ आहे तो कसा मेंटेन करत होते आणि मुलांनी कसा वेळ दिला पाहिजे अभ्यासालाही आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीलाही?
मी मुलांना हेच सांगू इच्छितो की आपला जो सकाळचा वेळ आहे तो आपण प्रॅक्टिसला दिलाच पाहिजे. सकाळी पाच वाजता उठून आपण प्रॅक्टिस केली पाहिजे आठ वाजेपर्यंत. त्यानंतर आपलं काय कॉलेज वगैरे ते करून आपण अभ्यास करू शकतो. मी सुद्धा केलं. मी यावर्षीच ग्रॅज्युएशन पास झालो. बी एमध्ये मी पदवी घेतली. एकोणसत्तर पॉईंट मला एकोणसत्तर टक्के मला पडलेले आहे. आता यावर्षी मी पास झालो. त्यासोबत मी नोकरीला सुद्धा लागलो. तर मुलांना माझी हेच सांगण्याची इच्छा आहे की तुम्ही कॉलेजसुद्धा करू शकता आणि भरतीचा अभ्याससुद्धा करू शकता. तुमच्यामध्ये फक्त जिद्द पाहिजे. तुम्ही दुपार म्हणजे दुपारी दुपारचा वेळ पूर्ण अभ्यासाला देऊ शकता, रात्री अभ्यास करू शकता. बारा वाजेपर्यंत अभ्यास केला तरी पण सकाळी उठून प्रॅक्टिस होते. तर माझं तुम्हाला इतकंच सांगणं आहे की सकाळचा वेळ हा प्रॅक्टिसला द्या आणि दिवसभर कॉलेज करून आपण अभ्यास करू शकतो. मी सहा वर्ष झाले रनिंग करत होतो. तर मी त्याच्यासाठी एक म्हणजे माझं असं ठरलं की आपलं ग्राउंड चांगलं आहे तर आपण मुलांचंही चांगलं करू ग्राउंड. त्यासाठी मी प्रयत्न केला की जेवढे आपल्या ग्रामीण भागातील मुलं असतील त्यांना आपण सोय उपलब्ध करून देऊ, त्यांचं ग्राउंड चांगलं करून देऊ. तर मी जेव्हा अकॅडमी ओपन केली तेव्हा माझ्याकडे आठ ते दहा मुलं होते.
आणि एक ते दीड महिन्यामध्ये माझा रिझल्ट बघून मुलं माझ्या अकॅडमीमध्ये दोनशे ते अडीचशे मुलं झाले आणि त्यामध्ये आम्ही तीन जण लागलेलो आहे आणि अजून पन्नास ते साठ मुलं लागतील अशी माझी अपेक्षा आहे.
जसं तुम्ही सांगितलं की ग्राउंडसाठी तुम्हाला इरफान सरांनी मार्गदर्शन केलं, तसं अभ्यासासाठी तुमचे कोण शिक्षक होते मार्गदर्शन?
माझे अभ्यासासाठी सर्वात मला बेसिकपासून म्हणजे ज्यांनी मला प्लस मायनसपासून शिकवलं असे आशिष गुडचा सर, जे आपले फेकरीचेच राहणारे, यांनी मला मार्गदर्शन केलं. त्यानंतर मला मेन शिक्षण जे पुढचं आहे ते माझे समाधान सर, समाधान तायडे सर, मुंबई पोलीस, ते मागच्या वर्षीच लागले, त्यांनी मला मार्गदर्शन केलं. प्रॅक्टिस करताना मेन सांगितलं गणेश वाघोदे, निलेश सूर्यवंशी हे माझे कोच होते. मी त्यांच्याकडे जायचो आधी. त्यांनी मला सांगितलं की तू गव्हर्नमेंट जॉबसाठी ट्राय कर, फक्त रनिंग नको करू, तू करू शकतो. यांनी मला त्याच्यासाठी प्रोत्साहन दिले. नाही, माझं एवढं छोटं ड्रीम नाही आहे, ही माझी पहिली पायरी आहे. याच्यानंतर मी पुढे जायचा नक्की प्रयत्न करेन आणि अभ्यासामध्ये कंटिन्यू राहील. मी.